नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते अतिशय नकोशा झालेल्या धुळे महानगरपालिकेच्या भ्रष्ट प्रशासकीय व्यवस्थेच्या विरोधात किंवा या भ्रष्ट प्रशासकीय व्यवस्थेवर मी थोडा प्रकाश टाकतोय. आणि मित्रांनो, हे आठवण्याचे कारण म्हणजे गेल्या आठवड्यात बहुधा एक बातमी अशी आली, एक माहिती मला अशी मिळाली की धुळे महानगरपालिकेच्याच माजी महापौर महोदयांच्या मुलाचा बेकायदेशीर पेट्रोल पंपासाठी महानगरपालिकेने बेकायदेशीरपणे एका वाहत्या नाल्यावर भर भाल घालून त्या पेट्रोल पंपाला बांधकाम करून दिले. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट ती काय असेल की एकीकडे नियमितपणे कर भरणाऱ्या नागरिकांना धुळे मनपाचे भ्रष्ट प्रशासन, बेवकूफ प्रशासन पाणी वेळेवर पुरवू शकत नाही, रस्ते योग्य योग्य पद्धतीचे देऊ शकत नाही, दिवे नाही, मनपाच्या शाळा तर इतिहास जमा झाले आहे केवळ आर्थिक अडचणींमुळे. मग या हरामखोरांनी बेकायदेशीर पेट्रोल पंपासाठी बेकायदेशीरपणे नाल्यावर भराव कसा करून दिला? बरं, त्यातून एक गंभीर प्रश्न असा उद्भवणार आहे पुढे की ज्या ठिकाणी भराव केला त्या ठिकाणी त्या नाल्यात एक पाईप टाकण्यात आला. त्या पाईपाचं तोंड इतकं निमुळतं आहे की जर दुर्दैवाने मोठा पाऊस झाला तर त्या पेट्रोल पंपाच्या पश्चिमेकडील किमान दोनशे घरं पाण्यात जातील, दोनशे संसार उद्ध्वस्त होऊ शकतात. आणि या सगळ्याची कल्पना नाही संबंधितांना असं नाही, या सगळ्यांची कल्पना असेल, आहेच, पण भ्रष्टाचार करताना हे भ्रष्टाचारी कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळतात.
हा यांचं लौकिक आहे. आणि चुकीच्या कामांना, बेकायदेशीर कामांना पाठीशी घालणं हा महापालिकेचा वर्षानुवर्ष उद्योग आहे. एवढंच नव्हे, ज्या वेळेला नगरसेवक राज होता त्यावेळेला काही वेगळी परिस्थिती नव्हती. आता प्रशासकीय अधिकारी खुश का आहेत की दोन चार जर वजनदार माजी नगरसेवक, माजी महापौर सोडले तर इतरांमध्ये जो पैसा वाटला जात होता तो संपूर्णपणे या महाभागांच्याच घशात जातोय. तर अशी महापालिका काहीच विचार करत नाही. बरं, काही वर्षापूर्वी जेव्हा इथे आयुक्त म्हणून महिला आल्या त्यावेळेला शहराच्या नागरिकांनी खरोखर निश्वास टाकला होता की आता एक महिला भगिनी ज्या प्रशासक आहेत आणि महिला या भ्रष्टाचार होऊ देत नाही, त्या संवेदनशील असतात. अहो, असा समज, असा जो गोड समज होता त्याला या नूतन आयुक्त महोदयांनी गैरसमज ठरवला. प्रत्येकच बाबतीत भ्रष्टाचार करावा, त्यांनी सगळ्या सीमाच ओलांडल्या. अजून एक गोष्ट आठवली, वाडी बोर वाडी भोकर रोडवरील विनय कॉलनीच्या पश्चिमेला केवळ आणि केवळ दोनशे मीटरचा एक रस्ता धुळे मनपाने करू घातला आहे. गंमत पहा मित्रांनो, या कामासंबंधी कोणतीही माहिती नाही. त्याच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत दोनशे मीटरमध्ये केवळ आणि केवळ रस्ता खणून ठेवला आहे. याही टोकाला नाही, याही टोकाला नाही, कोणताही फलक मनपाने लावला नाही. बरं, अजून एक दुर्दैवी बाब म्हणजे या रस्त्याचं एक टोक ज्या ठिकाणी संपतं त्या ठिकाणी देवपूर भागातली अत्यंत प्रख्यात अशी मयूर शाळा आहे, जिथे किमान दोन हजार विद्यार्थी शिक्षण घेतात आणि त्यातले पन्नास टक्के विद्यार्थी नेमके याच रस्त्याने ये जा करतात. म्हणजे किमान हजार विद्यार्थी या रस्त्याने ये जा करतात. प्राथमिक आणि माध्यमिक स्तरावरचे हे विद्यार्थी अहो ते चालता चालताना अडखळता, पडता, त्यांचे हात पाय गुडघे फुटता, त्यांचे कपडे खराब होता, ते बिचारे लहान लहान बालकं तसेच रडत घरी जातात.
त्यांची कुठेच सुनावणी नाही. गंमत पहा, संस्थेचे संस्थाचालकही काही बोलायला तयार नाही. बरं, याच अनुषंगाने मी माझ्या या परिसरातल्या काही नागरिकांशी संवाद साधायचा प्रयत्न केला. सगळ्यांनी कानावर हात ठेवले. ते म्हणाले, बाबा आम्ही काही बोलायला गेलो किंवा तक्रार केली तर आता रस्ता उकरल्यामुळे आयते दगड हातात आले आहेत, वरती आले आहेत, हे जे संबंधित लोक आहे आमच्या घरा घरावर फेकतील की आमच्या किंवा आमच्या डोसक्यावर मारतील. म्हणजे इतकी दहशत, म्हणजे गुन्हेगारच म्हणा ना यांना, यांच्यापेक्षा अतिरेकी काय ते वेगळे. आणि या रस्त्याला कमीत कमी तीन आठवडे झाले खणून ठेवला आहे, त्याच्यावर कोणतेही काम नाही. मला वाटतं बहुधा आज दुपारी त्याच्यावर एक रोल रोलर फिरवला, रोड रोलर फिरवला, तोही जुजबी एक तासभर. नेमकं त्याच दरम्यान त्या रस्त्यावर मी व्हिडिओ करायला घेतला, पण प्रखर सूर्यप्रकाशामुळे या माझ्या छोट्याशा फोनच्या कॅमेराने काही ते व्हिडिओ केला नाही, टिपू शकला नाही. त्यामुळे रस्त्यावरची प्रत्यक्षात ज्याला ॲक्च्युअल परिस्थिती आपण म्हणतो ती मी आपल्याला दाखवू शकलो नाही. मात्र हा रस्ता अजून अनेक दिवस असाच पडणार आहे. ज्याला कोणाला खात्री करायची असेल त्याने, आता ते संवेदनशील लोकांचंच काम आहे फक्त, त्याने येऊन हा रस्ता पाहावा. म्हणजे इतका भयंकर काम या महापालिकेत होतं, थोडक्यात त्याला कांड म्हणता येईल, भयंकर कांड ह्या महापालिकेत होतं. अर्थात काहीच दिवसापूर्वी एक बातमी प्रचंड व्हायरल झाली होती की धुळे मनपाच्या प्रशासकीय व्यवस्थेने मातंग समाजाच्या एका वसाहतीतले संडास खाल्ले, ते संडास पूर्ण न करता त्याची बिलं काढून घेतले. त्याचा ढोबळ अर्थ काय निघतो, या महापालिकेने मातंग वस्तीतले संडास देखील खाल्ले. आता यांच्या पुढे काय बोलायचं, इथे तर सगळे शब्द ठि थिटे पडले. आणि संसदीय भाषेत तर या महापालिकेचं काहीच होऊ शकत नाही. ही अशी परिस्थिती मित्रांनो मी आपल्या कानावर टाकली, आपल्या निदर्शनास आणून दिली. या अनुषंगाने आपली काही प्रतिक्रिया असेल, आपल्या काही सूचना असतील त्याची मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती करतो, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून माझा हा जो यूट्यूब चॅनल आहे याला अधिकाधिक सबस्क्राईब करा आणि मला उपकृत करा. एवढे बोलून येथेच थांबतो. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.